नमस्कार. मी अखिल भारतीय बडगुजर समाज महासमिती व बडगुजर विद्या प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वधूवर परिचय मेळावा 2023मध्ये संपन्न होत आहे. मी अध्यक्ष या नात्याने सर्व समाज बांधवांना मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो, कारण केलेल्या आवाहनास समाज बांधवांनी खूप खूप भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. यासाठी आजपर्यंत विद्याप्रसारक मंडळाकडे ऑनलाईन नोंदणी 237 फॉर्म आलेले आहेत आणि ऑफलाईनची सुद्धा 210 फॉर्मची नोंदणी झालेली आहे. मिळून 437 वधूवरांनी फॉर्मची नोंदणी केलेली आहे. मी सर्व समाज बांधवांना मनापासून धन्यवाद देतो. तसंच माझं एक आवाहन आहे समाजाला की हा मेळावा यशस्वी करण्यासाठी आपणाकडून थोडीशीच अपेक्षा बाकी आहे. एक जाहिरातीच्या रूपाने आपण काही काही आर्थिक मदत मंडळास करू शकतात. तसेच अन्नदान आणि गावगावच्या मंडळांना मी सूचित करू इच्छितो की आपण स्वयंसेवक आपले कार्यकारिणी मंडळ घेऊन जळगावला या 24/12ला त्या दिवशी आपले मंडळाचे कार्यकारिणी सदस्यांनी स्वयंसेवकाची भूमिका निभवावी, जेणेकरून आपला हा मेळावा शांततेत व चांगल्या पद्धतीने पार पडेल असं मी सर्व समाज बांधवांना आवाहन करू इच्छितो. धन्यवाद. तसेच सर्व समाज बांधवांनी बहुसंख्येने या मेळाव्यास उपस्थित राहावा असे मी आपणास आवाहन करतो.